नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या नवोदयवाला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मापन या घटकातील इयत्ता पाचवी नवोदय मार्गदर्शिका श्रेया प्रकाशनाची मार्गदर्शिका आहे, त्यातील स्वाध्याय 7.5 अभ्यासणार आहोत. त्यामध्ये 7.6 अभ्यासणार आहोत. त्यामध्ये फक्त आपल्याला 5 प्रश्न आहेत, प्रश्न जास्त नाहीत, 5 प्रश्न आहेत. ते 5 प्रश्न आपण अभ्यासूया. चला या ठिकाणी आजच्या तासिकेतील पहिल्या प्रश्नाला सुरुवात करण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल क्रमांक एवढी माहिती द्या, नाव आणि वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपमध्ये जॉईन करेन. तर चला आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. स्वाध्याय 7.6 5 प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे, 40 सेमी लांबीची सोन्याची तार 7 ठिकाणी कापली तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती? पहा, प्रश्न सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो. का आहे, एक 40 सेंटीमीटर सोन्याची तार आहे, किती लांबीची आहे ही? 40 सेंटीमीटर लांबीची सोन्याची तार आहे. CM म्हणजे सेंटीमीटर. त्याला 7 ठिकाणी कापले, 1 2 हे 3 4 5 6 आणि 7. समजा लहान मोठं झाले, हे समान आहे असं समजा 7 ठिकाणी कापले तर प्रत्येक तुकड्याची लांबी किती, तुकडे किती झाले बघा. आता 7 ठिकाणी ह्याला कापलेलं आहे तर याचे तुकडे किती झाले, तर याचे तुकडे किती झाले, 7 ठिकाणी कापले, हे 1 2 3 4 5 6 7 ठिकाणी कापले, तुकडे किती झाले, 1 2 3 4 5 6 7 8 तुकडे झाले. जेवढी ठिकाणी कापलं त्याच्यापेक्षा एक तुकडा जास्त होतो. कापले किती तुकडे झाले, 8 तुकडे झाले. मग आता 8 तुकडे बरोबर 40 सेंटीमीटर, बरोबर 40 सेंटीमीटर. एक तुकडा बरोबर किती सेंटीमीटर, 40 भागिले 8, 8 1 8, 8 पंचे 40, 5 सेमीचा एक तुकडा असेल. किती, 5 सेंटीमीटरचा एक तुकडा असेल.
5 सेंटीमीटर हे उत्तर असेल आपलं. काय उत्तर असेल? 5 सेंटीमीटर हे उत्तर असेल. आलं लक्षात? काय अवघड? काहीच अवघड नाही. माझ्या लई सोपे प्रश्न आहेत की सर, एवढे सोपे, किती सोपे आहेत हे. आलं? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. 5 प्रश्न आहेत फक्त. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. 2 तास 59 मिनिटे अधिक 1 तास 53 मिनिटे बरोबर किती? बरोबर किती? पहा काय करू, बेरीज करू. हे 2 तास 59 मिनिटे अधिक 1 तास 53 मिनिटे यांची काय करा, बेरीज करा. मिनिटा मिनिटाची बेरीज करा. मिनिटे 9 3 12ला 2, हातचाला 1, 10 आणि 1 11, 112 मिनिटे. तासा तासाची बेरीज करा, 2 आणि 1 3, 3 तास 112 मिनिटे. पण 112 मिनिटे आपण असं म्हणतो का? कधी म्हणत नाही. 59 मिनिटाच्या पुढं 60वा मिनिट आला की पुढचा तास चालू होतो, बरोबर आहे. तर मग आपल्याला माहिती आहे एका तासामध्ये 60 मिनिटे असतात किंवा 60 मिनिटाचा एक तास असतो, बरोबर आहे. 60 वजा करा, 2, 11मधून 6 गेले 5 राहिले. हे 60 मिनिटे वजा केले, मग काय होते दादा, हे जे 60 मिनिटं आहेत का ह्याचं रूपांतर इकडे एका तासामध्ये झालं. म्हणजे आता काय झालं, हे 4 तास 52 मिनिटे. उत्तर काय असेल? 4 तास 52 मिनिटे हे उत्तर असेल. उत्तर असेल 4 तास 52 मिनिटे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे पुस्तकामध्ये. पर्याय आपण इथं लिहिलेले नाहीत, पुस्तकात आहेत पर्याय, पाहून घ्या. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. काय अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही, एकदम सोपा प्रश्न आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न असाच आहे, फक्त काय आहे तिथं वजाबाकी आहे. फक्त काय आहे इथं वजाबाकी. काय आहे तर पहा, 6 तास 42 मिनिटे वजा 2 तास 50 मिनिटे. 6 तास 42 मिनिटे वजा 2 तास 50 मिनिटे वजाबाकी करा.
आता 42 मिनिटामधून 50 मिनिटं जातील का हो? जाणार नाहीत की गुरुजी, कसं जातील? जाईनात. मग काय करायचं? 42 मिनिटामधून 50 मिनिटं जात नाहीत तर काय करायचं? इकडला एक तास इकडे घ्यायचं. मग आपण जर इकडला एक तास इकडं घेतला तर त्याचे काय होतात? मिनिटामध्ये रूपांतर होतं, 60 मिनिटे होतात. मग हे 42 मिनिट बरोबर आहे, इकडला एक तास इकडं आला, हे 60 मिनिट, हे 2 6 4 10, 102 मिनिटं झाले. मग आता करा वजाबाकी, इकडला एक तास तिकडे गेलाय, बरोबर आहे, एक तास तिकडे गेला, इथं किती राहिले आता? 5 तास. 5 तास, एक तास तिकडे गेल्यामुळे मिनिटे किती झाले? हे ह्याच्यामध्ये 60 मिनिटं ॲड झाले. मग हे दोन्ही मिळून किती झाले? 102 मिनिटे झाले. इथं केले आपण बेरीज, हे 102 मिनिटे कशामुळं? या 42 मिनिटामधून 50 मिनिटं जात नाहीत म्हणून. मग इथं काय, हे 2 तास 50 मिनिटे वजाबाकी करा, वजाबाकी करा. मग हे मिनिटाला मिनिट, 2 मधून 0 गेले 2 राहिले, 10 मधून 5 गेले 5 राहिले, हे काय आलं 52 मिनिटे. 5 तासातून 2 तास गेले, किती राहिले? 3 तास. उत्तर काय असेल? 3 ता म्हणजे तास, 52 मी म्हणजे 52 मिनिटे हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. 3 तास 52 मिनिटे हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा. इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न 5च प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, पुणे येथे पहिल्या 3 किमीसाठी 60 रुपये. पुणे येथे रिक्षा भाडे, पुणे येथे रिक्षा भाडे 3 किमीसाठी, कशाच्या 3 किमीसाठी हे लिहायचं राहिलं ना. पुणे येथे रिक्षा भाडे 3 किमीसाठी, पहिल्या 3 किमीसाठी पहिल्या 3 किलोमीटरसाठी 60 रुपये रिक्षा भाडं आहे व पुढील प्रत्येक किमीसाठी 15 रुपये भाडं आहे. प्रत्येक किलोमीटरसाठी म्हणजे पहिल्यांदा सुरू जर आपण बसलो ऑटोत तर 60 रुपये लागतात पहिल्या 3 किलोमीटरसाठी आणि पुढचा प्रत्येक किलोमीटरला 15 रुपये भाडं आहे. 20 किमी अंतरावरील ठिकाणी जाण्यासाठी किती रुपये लागतील? पहा, प्रश्न सोपा आहे. का आहे प्रश्न बारकाईने एकदा लक्षात घ्या. प्रश्नामध्ये काय म्हणलेलं आहे की पहिल्या 3 किलोमीटरसाठी, पहिल्या 3 किलोमीटरसाठी किती रुपये भाडं आहे? पहिल्या 3 किलोमीटरसाठी 60 रुपये भाडं आहे, बरोबर आहे. त्यानंतरच्या प्रत्येक किलोमीटरसाठी 15 रुपये भाडं आहे. काय करायचं? पहिल्या 3 किलोमीटरसाठी 60 रुपये, बरोबर आहे. आता एकूण किती आहे? 20 किमी. त्यात पहिले 3 किमी वजा करा, शिल्लक किती राहिले? 17 किलोमीटर, बरोबर आहे. मग प्रत्येक किलोमीटरला किती रुपये आहे? 15 रुपये, बरोबर आहे. मग आता आपल्याला शिल्लक किती राहिले? 17. 17 गुणिले 15 रुपये करा. 20 किलोमीटर लक्षात आला का तुमच्या? एकूण अंतर आहे 20 किलोमीटर, त्याच्यातले सुरुवातीचे 3 किलोमीटर काढले, त्याचं भाडं 60 रुपये आलं. 20 किलोमीटरमधून 3 किलोमीटर गेले, 17 किलोमीटर राहिले. मग प्रत्येक किमीसाठी म्हणजे एका किलोमीटरला 15 रुपये, तर 17 किलोमीटरचे किती झाले? 17 15 15 सत्ती 5 दरशे 15 सत्तर 105, 105ला 5 हातचे 10, 15 1 15, 15 आणि 10 25, किंवा 17 5 85ला 5 हातचे 8, 17 1 17 आणि 8 25. हे पुढील 17 किलोमीटरसाठी किती झाले? 255 रुपये झाले आणि पहिल्याचे 60 रुपये. मग टोटल किती रुपये खर्च येईल? हे 255 अधिक 60 करा बेरीज, 5 6 5 11, हातच्याला 1, 2 आणि 1 3, 315 रुपये. किती रुपये लागतील? 315 रुपये लागतील.
आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. 315 रुपये लक्षात आलं. पहिल्या 3ला 60, 4 किलोमीटर झालं की त्याच्यात 15 मिसळायचं, 5 किलोमीटर झालं, त्याच्यात पुन्हा 15 मिसळा, पुन्हा 15, एक एक किलोमीटरला 15-15 रुपये, असं पुढील 17 किलोमीटरचे 255 रुपये. पहिल्या 3 किलोमीटरचे 60, 255मध्ये 60 मिसळलं, 5 आणि 0 5, 5 आणि 6 11ला 1, 2 आणि 1 3, 315 रुपये भाडं लागेल. उत्तर काय असेल? उत्तर असेल 315 रुपये. आलं लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न, एक घड्याळ दर तासाला 2 मिनिटे मागे पडते. सकाळी 9 वाजता बरोबर लावलेले घड्याळ सायंकाळी 7 वाजता किती वेळ दाखवेल? पहा, एक घड्याळ आहे, एका तासाला 2 मिनिटे मागे पडते, एका तासाला 2 मिनिटे मागे पडते. लक्षात आलं? मग सकाळी 9 वाजता, सकाळी 9 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत किती तास होते? आता काय करायचं, हे सायंकाळी जे 7 वाजलेत ह्याला काय करा, 24 तासी घड्याळात रूपांतर करा. ह्याला रूपांतर करा. हे काय होईल, 12 आणि 7 19 वाजता, हे 19 वाजतील. मग हे 19 वजा 9 बरोबर 10, म्हणजे एकूण वेळ किती आहे, 10 तासाचा आहे. एकूण वेळ जो आहे तो 10 तासाचा आहे, बरोबर आहे. मग आता बघा, आता काय करा, एकूण वेळ 10 तासाचा आहे, तर काय करायचं माहिती आहे का? तर काय करायचं, एकूण वेळ किती आहे, 10 तास आहे. तर आपल्याला एका तासाला 2 मिनिटे मागे पडते, एका तासाला 2 मिनिटे मागे, तर 10 तासाला किती मिनिटे मागे पडेल, किती मिनिटे मागे पडेल 10 तासाला, बरोबर आहे. मग 10 गुणिले 2 20 मिनिटे, 20 मिनिटे मागे पडेल. आता 20 मिनिटे मागे पडेल, मग बरोबर सायंकाळी 7 वाजता किती वेळ दाखवले हे? आता सायंकाळी 7 वाजले तर सायंकाळी 7 म्हणजेच हे 19 वाजता, त्याच्यातून हे 20 मिनिटे माग वजा करा, 18:40, म्हणजे 6 वाजून 40 मिनिटेच वेळ दाखवले हे ना सायंकाळचे. 20 मिनिटे मागे पडल्यामुळे ॲक्च्युअल वेळ 7 वाजता या घड्याळामध्ये किती दाखवेल वेळ? 6 वाजून 40 मिनिटे दाखवेल. आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. अवघड काहीच नाही, सोपा आहे एकदम. ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. 5च प्रश्न होते या स्वाध्यायामध्ये. परत उद्याला आपल्याला नफा तोटा या घटकाला सुरुवात करायची. कोणता घटक उद्या चालू होईल आपला? नफा तोटा हा घटक उद्या सुरुवात होईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.